बघा, मी तुम्हाला अजूनपर्यंत सांगतो, मी अध्यक्ष कार्यकर्त्यांचा आहे आणि मी उद्या फॉर्म जर भरला तरी कार्यकर्त्यांच्या आग्रहपोटी फॉर्म भरेन. पण काही कार्यकर्त्यांनी हे 8-10 दिवस थोडंसं चित्र बघितलं की काही आमच्या पक्षातील जे मला बोलत होते की हे फॉर्म तुम्ही भरा, तर त्यातूनच काही पाठीमागून जरा थोडंसं प्रचार करायला सुरुवात केली, तर काही निष्ठावंत जे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते होते त्यांचं असं म्हणणं आहे की साहेब, तुम्ही एकदा अध्यक्ष साहेबांशी बसून ही चर्चा करा. आणि अध्यक्ष साहेबांशी बसून जेव्हा चर्चा केली त्यावेळी सकारात्मक चर्चा झाली की जो तुमच्यावर लोकसभेवर जो अन्याय झालेला आहे तो विधानसभेवर अन्याय होऊन देणार नाही, एवढा त्यांनी अध्यक्षांनी आम्हाला विश्वास दिला. आणि त्या विश्वासापोटी आणि आज मी त्यांना कार्यकर्त्यांना सांगितलं की त्यांना आता तुम्ही आपल्याला पाठिंबा द्यायला लागेल आणि तो पाठिंबा आम्ही देतो.
तर महामेळाव्यात जसं तुम्ही म्हणालात की महामेळावा किंवा याच्या आधी महाविकास आघाडीच्या ज्या काही बैठका झाल्या त्यावेळेला काँग्रेसचे कोणतेच पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित नव्हते, कारण पक्षाचा तसा आदेश होता, तटस्थ भूमिकेत होता. पण मात्र महामेळाव्यात अनेक काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. मग त्यांनी जो पक्षाध्यक्ष धुडकावलेला आहे त्यांच्यावरती काही कारवाई होणार आहे?
20 तारीख नंतर तर त्याच्यावर मी नाना भाऊंची चर्चा करेन, आमचे अध्यक्ष प्रदेश अध्यक्ष भाऊंशी मी चर्चा करेन आणि ती लिस्ट केलेली आहे मी तयार, त्याच्याबद्दल मी तिच्याशी 20 तारीख नंतर चर्चा करीन आणि तो मी माझा त्यांचा काय त्यांच्यावर कारवाई करायची किंवा नाही करायची मी 20 तारीख नंतर करणार.
साहेब, आता पाठिंबा दिलाय तुम्ही, आता ते कारवाईचं बोलतात आहे, पण ते लोक तेव्हा गेलेले. आता जेव्हा तुम्ही आता पाठिंबा दिलाय तर तो पाठिंबा फक्त इथे बोलण्यापुरता आहे का पत्रकार परिषदेमध्ये का पूर्णपणे त्यांच्यावर राहणार आहे?
तुम्ही माझी पत्रकार परिषद घेत असताना तुम्ही मी एक प्रश्न विचारला बघा. आज आम्ही त्यांना पाठिंबा द्यायलाच म्हणजे डिक्लेअर केलेला आहे पाठिंबा, पण कार्यकर्त्यांना मी हे सांगितलं की सन्मानपूर्वक मान जर दिला तर सन्मानपूर्वक काम करायचं, सन्मानपूर्वक जर मान जर दिला नाही तर खूप तापमान आहे, घरी बसा. सन्मानपूर्वक शेवटी मग जसा असं नाही, म्हणजे असं नाही की बाबा त्यांना तुम्ही कुठल्या एखाद्या पालखीत घेऊन जा, असं नाही विचार. जो मान तुम्ही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना देत असाल तोच मान जर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना देत असाल आणि तोच मान घटक पक्षातील सर्व नेत्यांना जर देत असतील, तोच मान जर आमच्या कार्यकर्त्यांना जर दिला तर त्या पद्धतीने ते काम करतील.
महाआघाडी असताना राज्यात जर ते कार्यकर्ते त्या मिटिंगला गेले, तुम्ही त्यांच्यावर कारवाई कशी करू शकता?
हा,
महाआघाडी आहे ना राज्यात, मग महाआघाडी असताना ते जर कार्यकर्ते त्या मिटिंगला गेले तर त्यांच्यावर कशी कारवाई?
हा, तो कारवाईचा प्रश्न मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही जर बघितलं नसेल तर मागच्या 10 दिवसापूर्वीची पत्रकार परिषद बघा. त्या पत्रकार परिषदमध्ये मी क्लिअर कट सांगितले.
त्याच्यावर तुमचं स्पष्टीकरण.
मग एक लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीमध्ये जेव्हा 2014 मध्ये एक नंबरने माझं नाव होतं आणि वाया वाया विश्वनाथ पाटील आले आणि त्यांना ती उमेदवारी पक्षाने दिली. देत असताना थोडस प्रयोग केला आपण की बाहेरून उमेदवार जो येतो आणि इथे उमेदवारी घेतो, त्याच्यामुळं आपणही प्रयोग केला आणि मी थोडस वेगळी चाल केली, वेगळी म्हणजे भूमिका घेतली आणि मी 2015 मध्ये भाजपमध्ये गेलो. भारतीय जनता पार्टीमध्ये मी तिथे आपले माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यावेळेला तत्कालीन प्रदेश अध्यक्ष रावसाहेब पाटील दानवे यांनी माझ्याकडे जबाबदारी दिली आणि मी जिल्हा अध्यक्ष म्हणून 5 वर्ष त्या पक्षात काम केलं. काम करत असताना तिथेही सुद्धा खूप गटबाजी बघायला मिळाली आणि ते काम करत असताना पक्षाने माझ्याकडे मोठी जबाबदारी दिली आणि महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचा जनरल सेक्रेटरी म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिली. नाशिक ग्रामीणच्या माझ्याकडे प्रभारी म्हणून चार्ज दिला.
नाही, माझा प्रश्न असा आहे की
माझ्याकडे एवढे पद असून भारतीय जनता पार्टीने मला जे नाही ते मला दिले आणि आताचे जे उमेदवार आहेत त्यांचे आणि माझे रास जुलत नव्हती, त्याच्यामुळं मी साईड झालो आणि ज्याच्यामुळे मी साईड झालो त्याचं काम मी जर करेन असं जर कोणी जर डोक्यात गेला तर खरा अर्थात तो मूर्ख असेल. ज्याच्यामुळं मी पक्ष सोडला,
बरं, बाळ्यामामाची तरी रास होते का तुमची?
भरलेला पक्ष सोडला.
महाविकास आघाडीतले उमेदवार बाळ्यामामाची तरी रास होते?
बाल्यामामाची रास जुलतो म्हणून आज पत्रकार परिषदमध्ये बोललो ना मी. आम्ही नाराजी पत्रकारांनी मी अजूनपर्यंत सांगतो, दयानंद चोरघे नाराज नव्हता. दयानंद चोरघे कार्यकर्त्यांचा अध्यक्ष आहे. जसा पाठीमागून वार करून जी ही जर ही जागा घेतली ना, तशी तर विधानसभेची जागा आमची ईस्ट वेस्ट मध्ये आज आम्ही आतापर्यंत काँग्रेस पक्षात लढतो. पत्रकारांना माहित नसेल तर मी तुम्हाला सांगतो, भिवंडी ईस्ट वेस्ट आतापर्यंत काँग्रेस लढतो. पण तिथे जर अशा पद्धतीने काम केलं तर मग काय करायचं?
बरं, एक शेवटचा प्रश्न. तुम्ही आता मगाशी म्हटला की कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर मी उमेदवारी अर्ज भरू सुद्धा शकतो. 3 तारखेपर्यंत भरायला लागलं जर कार्यकर्त्यांनी आग्रह केला तर?
हे बघा, कार्यकर्त्यांनी जर आग्रह केला तर मी फॉर्म भरेन, कोणाच्या बापाचा पण ऐकणार नाही, फॉर्म काढणार नाही, कारण स्वाभिमानी आहे. कारण उद्या पत्रकारांनी हे बोलायला नको की फॉर्म काढला काहीतरी वजन वाढलं असेल, कारण तो कार्यकर्ता मी नाही. तुम्हाला माहिती सांगतो, तो कार्यकर्ता मी नाही. फॉर्म भरायचा आणि काढायचा, मग एकदा फॉर्म भरला तर मग कोणाच्या बापाला पण ऐकणार नाही, मग निवडणूक लढायची.
Okay sir, thank you.
पण काही थोडे थोडे कार्यकर्त्यांनी सुरुवात केली तर हे जे पाठीमागून काम करणारे, जे जे पाठीमागून काम करायला जे सुरुवात केली भिवंडी सिटीमधून, जे पाठीमागून जे सुरुवात केली काम करायला, खरं तर त्यांनीच मला पुढे केलं की आपल्याला ही निवडणूक लढायची. आणि ठाणे ग्रामीणमधून सुद्धा जे काही कार्यकर्ते असतात आणि सर्वच पक्षामध्ये असतात, काही पत्रकारांना सांगायची काही आवश्यकता नाही. ते शिवसेना असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, काँग्रेस असो किंवा हे आता दोन दोन झाल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीचे, आता त्याचे कुठलं नाव हेही मला माहीत नाही. ते सर्वच कार्यकर्ते सर्व पक्षामध्ये ते असतोच, सर्व कार्यकर्ते कशा पद्धतीने काम करत असतात ते. म्हणजे खरोखर कट्टर कार्यकर्ता, कट्टर कार्यकर्ता, त्याचं असं म्हणणं आहे की साहेब, आता आम्ही तुमचे कट्टर कार्यकर्ता आहोत, पण आता आपण नाना भाऊंची सल्ला घ्या. आमचे प्रदेशाध्यक्ष जे आहेत नाना भाऊंची तुम्ही सल्ला घ्या, आपले बाळासाहेब थोरात आमचे माजी महसूल मंत्री त्यांचे तुम्ही सल्ला घ्या आणि त्या सल्ल्याने तुम्ही पुढे चला. त्याच्यामुळं आमच्या वरिष्ठांनी भाऊंची माझी चर्चा झाली, नाना भाऊंची, आणि 3 दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं की आपला ही निवडणूक जी आहे ही आपल्याला तुम्हाला जो न्याय आहे तो न्याय तुम्हाला विधानसभेमध्ये आम्ही देऊ. आता आपल्याला जे काही वरिष्ठ जे हायकमांडने जो इथे जो उमेदवार दिलेला आहे, तर हायकमांडचा आता आदेश आपल्याला आहे की त्याचं काम केलं पाहिजे, त्याच्यामुळे मी हा फॉर्म भरलेला नाही.
तर तुम्ही असं म्हणताय.
बघा, काल जेव्हा निलेश सांबरेंनी त्यांचा नामनिर्देशन फॉर्म भरला, भरत असताना त्यांची स्पीच मी बघितली की त्यांनी त्यांना पत्रकारांना सांगितलं की तुम्ही एक अपक्ष फॉर्म भरले आणि इंडियन नॅशनल काँग्रेसचा फॉर्म तुम्ही भरलेला आहे. तर तो त्यांचं असं म्हणणं आहे की मला एबी फॉर्म मिळू शकतो, असं त्यांनी उदाहरण दिले. बघा, मला पण काँग्रेस पक्षाकडून एबी फॉर्म मिळू शकतो असं उदाहरण दिलेलं आहे. आता शेवटी ते 2 दिवस, आता 2 दिवसांनी चित्र स्पष्ट होणार आहे की त्याला एबी फॉर्म मिळतो की तो अपक्ष लढतो. आता कसं आहे, उद्या मलाही फॉर्म भरत, जर मी फॉर्म भरला असता तर मीही 2 फॉर्म भरले असते. एक इंडियन नॅशनल काँग्रेसचा फॉर्म भरला असता आणि एक अपक्ष फॉर्म भरला असता. आता मला जर एखाद्या पत्रकाराने विचारलं असतं की बाबा तुम्ही इंडियन नॅशनल काँग्रेसचा फॉर्म भरला आहे, तर मी त्यांना सांगितलं असतं की बाबा मला अजूनपर्यंत विश्वास आहे की मला काँग्रेस पक्ष एबी फॉर्म देईल. हे त्यांनी विश्वासाने त्यांनी सांगितलं असेल. आता शेवटी जे काही घडेल, जे काही चिन्ह मिळेल नाही मिळेल ते हायकमांड बघेल आणि आमचे प्रदेश नाना भाऊ पटोले साहेब हे निर्णय घेतील.
तर माझा प्रश्न.
आता नाराज तुम्ही आज मला विचारता नाराज आहे, एक लक्षात घ्या, मी त्यांना शुभेच्छा दिल्या की काँग्रेस पक्षाचा उमेदवार 2014 आणि 2019 मध्ये पराभूत झाला आणि या 2024 मध्ये महाविकास आघाडीमधून राष्ट्रवादीचे उमेदवार जर निवडून आले तर त्यांना सर्वप्रथम शुभेच्छा मी देणार. आता मी शुभेच्छा देणार म्हणजे मी काम करणारच ना.
नाही, पण आदेश तुम्ही असं कुठलाही दिला नाही कार्यकर्त्यांना की आपला उमेदवार विजयी झाला पाहिजे.
हे बघा, मी आदेश त्यांना दिला की आजपासून आपल्याला महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या सोबत प्रचाराला सहभागी व्हायचं आहे. सहभागी व्हायचं बोलल्यानंतर ते आता तो सर्व झाला ना, त्याच्यामध्ये काय विषय नाही. पण बोलताना मी शेवटी असं बोललो की ही पारंपरिक जागा काँग्रेस पक्षाची आहे, आता ही जागा गेलेली आहे राष्ट्रवादीकडे. आता कसं आहे की त्यांचं ते खूप फिरतात, कोण उमेदवार खूप फिरतात, एवढे फिरतात की तुम्हाला मी सांगतो बघा की 10 दिवसापूर्वी मला भेटले होते, माझ्या ऑफिसला आले होते. आम्ही एक तास चर्चा केली आणि चर्चा करत असताना त्यांचे डोले म्हणजे अशी झोप कशी येतो, म्हणजे अशा पद्धतीने एवढी ती मेहनत करतात की शेवटी मग त्यांनी सांगितलं की दयानंद आपण उद्या बसू 10:30 वाजता. आणि उद्या बसू बोलल्यानंतर ते मला बोलले की मी तुम्हाला फोनही करेन, बसण्याच्या अगोदर मी फोन करेन. पण दुसऱ्या दिवशी त्यांचा काही मला फोन आला नाही आणि अजूनपर्यंत त्यांच्याशी माझी काही कुठल्याही प्रकारची भेट नाही. म्हणजे याचा अर्थ ते खूप बिझी आहेत आणि खूप मेहनत करतात ते आणि जवळपास दिवस रात्र ते या पक्षात त्यांची सीट निघली पाहिजे याच्यासाठी ते खूप मेहनत करतात आणि त्याच्यामुळं आम्ही कुठे कमी नको पडायला म्हणून आमच्या अध्यक्षांनी आम्हाला आदेश दिलेला आहे की आपल्याला आता महाविकास आघाडीचं काम करायचं आहे. आणि आम्ही मनापासून काँग्रेस पक्ष आहे, काँग्रेस पक्षामध्ये कधी कोणी कटप्पा असेल याचा कधी मला वाटतं बघितलं नाही, बघितलं कोणी?